नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे पत्रकार बांधवांवर झालेल्या हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज नाशिक शहर ग्रामीण पत्रकार संघ मैदानात उतरला. जिल्हाधिकारी जलद शर्मा यांना मोठ्या संख्येने उपस्थित राहून निवेदन देण्यात आले. पत्रकारांवर वाढत्या हल्ल्यामुळे संताप व्यक्त करत पत्रकारांनी प्रशासनाकडे तातडीची कारवाई करण्याची मागणी केली आहे.
नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे काही दिवसांपूर्वी पत्रकारांवर झालेल्या गंभीर हल्ल्याने संपूर्ण पत्रकार जगतात संतापाची लाट उसळली आहे. या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी नाशिक शहर ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने जिल्हाधिकारी जलद शर्मा यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये पत्रकारांवर दाखल झालेल्या खोट्या गुन्ह्यांची चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच पत्रकारांवर दाखल झालेले गुन्हे तातडीने मागे घेण्यात यावेत, पत्रकार संरक्षण कायद्याची त्वरित अंमलबजावणी व्हावी आणि वारंवार होणाऱ्या हल्ल्यांना आळा घालण्यासाठी विशेष समिती स्थापन करून त्यात पत्रकार प्रतिनिधींना स्थान द्यावे अशी ठोस मागणी संघाच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. निवेदन देताना ग्रामीण पत्रकार संघाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते आणि पत्रकार करण सिंग बाबरी यांनी शासन व प्रशासनाने पत्रकारांच्या सुरक्षिततेसाठी तातडीने ठोस पावले उचलावीत असे आवाहन केले. त्र्यंबकेश्वर घटनेने पत्रकारांच्या सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून आता प्रशासन कोणती भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
पत्रकार संघातर्फे त्र्यंबकेश्वर येथे झालेल्या पत्रकारांवरील हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. पत्रकारांच्या वतीने आज आम्ही जिल्हाधिकारी जलद शर्मा यांची भेट घेऊन माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन दिलेलं आहे. आमच्या निवेदनात म्हटले आहे की ज्या पत्रकारांवर हल्ले झालेले आहेत त्यातील जेही गुन्हेगार असतील त्यांना तात्काळ अटक करून कठोर शासन करण्यात यावे, पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी, तसेच वारंवार पत्रकारांवर होणारे हल्ले हे रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करण्यासाठी समितीची नेमणूक करण्यात यावी. त्याच पद्धतीने ज्याही पत्रकारांवर खोटे गुन्हे दाखल करण्यात येतात त्यांची चौकशी करून ते गुन्हे मागे घेण्यात यावे. तसेच ज्या जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्त व ग्रामीण पोलीस या ठिकाणी ज्या समित्या असतात त्या समित्यांची फेररचना करून पुन्हा पत्रकारांना त्यात समाविष्ट करून सर्व मागण्या पत्रकारांच्या त्यावेळेस समजून घेण्यात याव्या अशी आम्ही मागणी केलेली आहे. आज नाशिक शहर व जिल्हा
पत्रकारांवर होणारे वारंवार हल्ले आणि दाखल होणारे खोटे गुन्हे यामुळे पत्रकारांमध्ये प्रचंड असंतोष आहे. जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या या निवेदनानंतर आता प्रशासन कोणती कारवाई करते याकडे नाशिक नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे.